नमस्ते, जुन्या आठवणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. बटाट्याच्या भाजीसाठी साहित्य: मिरची, उकडून घेतलेला बटाटा, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, जिरं, हळद, मोहरी. इथं आल्याचं बारीक कापून घेतला आहे आणि इथं लसूण बारीक कापून घेतला आहे. तेल तापलं आहे, त्यात आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की आपण त्यात जिरं टाकूया. त्यानंतर टाकूया मिरच्या, त्यानंतर आलं, लसूण आणि बारीक गॅस करायचा. टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता अगदी तडतडायला लागला की मग त्याच्यावर टाकायचा कांदा. कांदा आपण गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान परतला की त्याच्यात टाकायची हळद. हळद मिक्स करून घ्यायची आणि आता आपण त्याच्यात बटाटे टाकूया. पूर्वी ना आमच्या आईकडे बटाट्याची शेती असायची आणि खूप सारे बटाटे निघायचे. तर त्यातले मोठे मोठे बटाटे हे व्यापाऱ्याला दिले जायचे आणि छोटे बटाटे खायला ठेवायचे घरी. तर काय व्हायचं की रोज भाजी आजीला आईला विचारली ना काय केली, तर 2 दिवसाला आईचं का असायचं, आम्ही बटाट्याचं कालवण केलं आहे, बटाट्याची भाजी केली, किंवा मग बटाट्याचा किस करायचा, मग तो बटाट्याच्या किसाची भाजी केली. असं आमच्याकडे आठवड्यातून 2 ते 3 वेळा कमीत कमी बटाट्याचेच कालवण असायचं. तर इथं आपण बटाटे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आणि आता हे मिक्स झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण हे सुकी सुकी होते ना, मग तिला थोडासा ओलसरपणा येतो. आणि मग ती बटाट्याची भाजी खायला अगदी कंटाळा यायचा, कारण आठवड्यातून 2 ते 3 वेळा बटाट्याची भाजीच असायची. तुम्ही पण असंच केलंय का तुमच्या लहानपणी? बटाट्याची भाजी खाऊन खाऊन कुणाला कुणाला कंटाळा आलाय मला नक्की सांगा. पाणी टाकून झालं की आपण चवीनुसार मीठ टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवून घेऊया. बघूया आपण, बटाट्याची भाजी आपली छान झाली आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर टाकू. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, त्यामुळे बटाट्याची भाजी खूप चवदार लागते. आणि परत एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची.
झाली आपली बटाट्याची भाजी. तुम्हाला आपली बटाट्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.